The amazing teaching ideas या एज्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
मा असणारे शब्द. मा, मा माकड, मा मासा, मा माग, मा माघ, मा माज, मा माट, मा माठ, मा माड, मा माढ, मा मात, मा मान, मा माप, मा माफ, मा माय, मा मार, मा माल, मा माव, मा माळ, मा मास, मा माखा, मा मागा, मा माझा, मा माझा, मा माडा, मा माढा, मा माता, मा माथा, मा माना, मा मामा, मा माया, मा मारा, मा माला, मा माशा, मा माळा, मा मासा. माकड, मानव, मानस, मापक, माफक, मारक, मालक, माधव, माघार, माठात, मापात, मायना, मायरा, मावळा, मावळात, मालवण, माळरान, मारवाड, जमा, तमा, दमा, रमा, शमा, क्षमा, नामा, भामा, रामा. बालमित्रांनो, आत्ताच आपण मा असणारे शब्द पाहिले. आता आपण मा हे अक्षर कसे लिहिले आहे ते लक्षपूर्वक पाहून लिखाणाचा सराव करा. तसेच मा असणारे आणखी शब्द शोधून लिखाणाचा व वाचनाचा भरपूर सराव करा.
धन्यवाद.